कणकवली तालुक्यातील कलमठ भागामध्ये आज सकाळपासून एक जेट विमान कलमठसह त्या आसपासच्या भागामध्ये आकाशात घिरट्या घालतानाची घटना समोर आली आहे. मात्र याबाबत तालुका प्रशासनाकडे अद्याप कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नसल्याने हे जेट विमान हे नेमके कोणत्या कारणामुळे या भागात घिरट्या घालत आहे किंवा हे विमान भरकटले की कसे याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. याबाबत कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या घटनेसंदर्भात वेंगुर्ला प्रशासनाकडे चौकशी करत वेंगुर्ल्यामध्ये काल बुडालेल्या खलाशांचा शोध घेण्याकरिता हे विमान आले होते का याची खातरजमा केली असता खलाशांच्या शोधाकरता हेलिकॉप्टर पाचारण करण्यात आले होते, मात्र अशा प्रकारे जेट विमान बोलावले नसल्याची माहिती त्यांच्याकडून प्राप्त झाली आहे. त्यामुळे कलमठ भागात आज सकाळपासून फिरत असलेले हे जेट विमान नेमके या भागामध्ये फिरण्याचा किंवा या भागांमध्ये वारंवार आकाशात घिरट्या घालण्याचा नेमका संबंध काय, त्याची कारणे काय असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. याबाबत प्रशासनाकडून माहिती घेतली जात असून कणकवली तालुका पोलीस प्रशासन देखील या संपूर्ण घटनेबाबत अनभिज्ञ असल्याने समोर आले आहे. त्यामुळे या विमानाबाबत नेमकी स्पष्टता लवकरात लवकर करावी अशी मागणी जनतेकडून केली जात आहे.
कणकवली तालुक्यातील कलमठमध्ये गेले काही तास आकाशात जेट विमान घिरट्या घालताय आणि या जेट विमानाने घिरट्या घातल्यामुळे कलमठसह आसपासच्या भागांमध्ये या नेमक्या जेट विमानाच्या घिरट्यांची बाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. कारण अचानक या जेट विमानाने कलमठसह त्या आसपासच्या परिसरात घिरट्या घालण्यामागील नेमकी कारणं काय असा सवाल उपस्थित केला जातो. आणि एकूणच जर या संदर्भात संपूर्ण प्रशासनाकडे पण याची माहिती घेतली, कणकवली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांना याबाबत चौकशी केली किंवा यांच्याजवळ माहिती घेतली असता ते सुद्धा या संपूर्ण घटनेबाबत अनभिज्ञ होते. तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याशीही चर्चा केली गेली, त्यांनी सुद्धा याबाबत माहिती घेतो असं सांगितलं आणि त्यानंतर वेंगुर्ला प्रशासनाशी त्यांनी संपर्क साधला तातडीने. वेंगुर्ला प्रशासनाने अशा प्रकारे जेट विमान काल जे वेंगुर्ल्यामध्ये खलाशी बुडालेले त्यांचा शोध घेण्यासाठी हेलिकॉप्टर बोलवलेलं होतं, मात्र अशा प्रकारे जेट विमान किंवा विमान बोलवलं नसल्याची माहिती समोर आली. त्यामुळे नेमकं हे जेट विमान कलमठसह आसपासच्या परिसरात वारंवार सकाळपासून घिरट्या घालणं यामागे नेमकी कारणं काय याबाबत प्रशासन अनभिज्ञ असल्यामुळे नेमकं आता याचा शोध केव्हा लागणार किंवा याची माहिती नेमकी खरी या घिरटे घालण्यामागील नेमकी माहिती समोर केव्हा येणार याची आता उत्सुकता तालुकावासियांना लागली आहे. कारण कलमठसह आसपासच्या भागात जवळपास नांदगाव असेल किंवा इकडे कसाल, ओरोस या भागामध्ये सुद्धा या काही जणांना हे विमान घिरट्या घालताना दिसलं. सातत्याने या विमानाच्या घिरट्या सुरू झाल्यामुळे अनेकांनी त्याचे व्हिडिओ देखील केले आणि या संपूर्ण प्रकरणी नेमकं प्रशासन अनभिज्ञ असल्यामुळे नेमके या विमानाला वारंवार या भागामध्ये घिरट्या घालण्याची नेमकी काय आवश्यकता होती किंवा का विमान इथे वारंवार घिरट्या घालताय असा सवाल या इथल्या आसपासच्या लोकांमधून उपस्थित केला जातो आहे. आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणी आता प्रशासनाकडून माहिती घेण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे या संदर्भातील लवकरच स्पष्टता होण्याची शक्यता आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.